Konkan live breaking news channel प्रस्तुत दरवर्षीप्रमाणे खास यंदाही भव्य दिव्य किल्ले स्पर्धा. ज्या प्रकारे तो चंद्रही सूर्यामुळे तेजस्वी होतो, काहीसं तसंच महाराष्ट्र आजही तेजोमय आहे ते महाराजांच्या गडकिल्ल्यामुळे. तर चला मग दिवाळीच्या या मुहूर्तावर महाराष्ट्राच्या या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देऊ.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर, भूषण तुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कंठ जिमी कंस पर थो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझे नाव निधी बालकृष्ण शिर्के आहे. मी इयत्ता सहावी. मी आज प्रतापगडाबद्दल माहिती देणार आहे. गड हा एक सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. ज्यावेळी शिवाजी महाराज जावळीचे खोरे जिंकलेले त्यावेळी त्यांनी मोरे त्र्यंबक पिंगळे यांना सोळाशे छप्पनमध्ये प्रतापगड हा बांधायला सांगितला. प्रतापगडचे दोन भाग आहेत, एक मुख्य किल्ला आणि एक बालेकिल्ला. बालेकिल्ल्यामध्ये महादेव मंदिर आहे, स्मारक आहे. तो स्मारक एकोणीसशे एक सत्तावन्नमध्ये बांधला आणि त्याचं उद्घाटन जवाहर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं. भ आणि मुख्य किल्ल्यामध्ये हनुमान मंदिर आहे, यशवंत बुरुज आहे, रेणुका बुरुज आहे आणि भवानी मातेचं मंदिर सोळाशे एकसष्टमध्ये बांधायला सांगितलं. नागरखाना नागरखाना म्हणजे ज्यावेळी त्यांचा आनंदाचा सण किंवा ज्यावेळी ते लढाई जिंकले त्यावेळी ते बांधलं जातं. ह्या प्रतापगडाचा महादरवाजा आहे, हा सूर्यबुरुज आहे आणि ही कबर आहे अफजल खाना अफजल खान आणि सय्यद बंडाची. शिवाजी महाराजांसोबत जिव्हा महाले होते आणि अफजल खानासोबत सय्यद बंडा होता. ज्यावेळी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं त्यावेळी जिव्हा महालेने सय्यद बंडाचे हात आणि कापले आणि त्यावेळी सय्यद जिव्हा महाले यांनी सय्यद बंडाला ह्या कबरमध्ये दफन केलं आणि शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ह्या कबरमध्ये दफन केलं. म्हणून म्हणतात ना, होता जिवाजी म्हणून वाचला शिवाजी. धन्यवाद.